नमस्कार, मी सोकुल सोनाली कुलकर्णी. मी घेऊन आली आहे वाईब्स मीडिया प्रेझेंट एक ब्रँड न्यू टॉक शो, ज्याचं नाव आहे पॉवर प्लेयर्स. आज आपल्या सगळ्यांबरोबर आहेत Shrikant Joshi sir, founder, Swasthayu Health. नमस्कार श्रीकांत सर, तुमचं स्वागत आहे पॉवर प्लेयर्समध्ये.
नमस्ते, नमस्कार. धन्यवाद, thank you very much. तुमचंही नाशिकमध्ये स्वागत.
<laughs> धन्यवाद. मला जाणून घ्यायला आवडेल की 25 वर्ष कॉर्पोरेट जॉब केलाय तुम्ही, पण मूळचे तुम्ही कुठले आहात?
मूळचं नाशिकमधलेच आहोत.
ओके.
लास्ट 45 वर्षापासून नाशिक बॉर्न अँड बॉटअप आहे.
ओके.
सो त्याच्यामुळे नाशिकचं जिओग्राफिकली सगळ्या गोष्टी माहिती आहे आणि सगळ्याच गोष्टी माहिती आहे.
बर.
सो नाशिककरच म्हणता येईल, प्राऊड नाशिककर.
वा वा, ते फॅमिली इथलीच आहे आणि कॉर्पोरेट जॉबमध्ये एक फार चांगल्या पद्धतीनं अश्युरन्स असतो की तुम्हाला अश्युअर्ड सक्सेस, अश्युअर्ड ग्रोथ ह्या गोष्टी असतात.
हेच आहे.
आणि एखादा जॉब आपण 20-25 वर्ष करतो तेव्हा आपल्याला त्यातले पर्क्स माहिती असतात, आपण किती चांगल्या पद्धतीने सेटल होऊ शकतो.
बरोबर, एक्झॅक्टली.
मग 25 वर्षानंतर तो जॉब सोडावा असं का मनात आलं?
2-3 रिझन्स आहेत बेसिकली. प्रिफरली जेव्हा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये हॉस्पिटल लाईनमध्ये काम करत असताना, माझं मास्टर्स झालं आहे, सो हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन आणि ऑपरेशन्समध्ये मी होतो ॲक्च्युली ॲज अ GM म्हणून. तर हे काम करत असताना 2-3 गोष्टी आढळल्या की त्यावेळेस हॉस्पिटल्समध्ये जेव्हा पेशंट्स ॲडमिट व्हायचे काही कारणास्तव, तर त्यावेळेस त्यांची जी फॅमिलीची जी तारांबळ व्हायची त्यांना मॅनेज करायला कोणीतरी थांबावं लागायचं. बऱ्याच वेळेस आजकाल कन्सेप्ट कसं आहे की न्यूक्लिअर फॅमिलीजचा कन्सेप्ट आहे, दोघं हजबंड वाईफ काम करतात, तेव्हा मग कोणातरी जॉबमधनं सुट्टी घ्यायला लागते, मग तो वेळ आणि पैसा बऱ्यापैकी त्यांना तो कॉम्प्रोमाइज करायला लागतो आणि मग त्या आईवडिलांसाठी किंवा जो आजारी असतो त्याच्यासाठी आपल्याला धावपळ करायला लागते.
बरोबर.
तर कुठेतरी असं वाटलं की यांच्यासाठी एक सपोर्ट सिस्टीम चालू करावी, जेणेकरून त्यांचं काम ते सांभाळू द्या, we can act as a parents to them, म्हणजे टू the person जे कोणी आजारी आहेत त्याच्यासाठी.
बर.
तर तो एक मेन उद्दिष्ट मला जाणवायचा या कॉर्पोरेट जगामध्ये काम करत असताना. हे करत असताना बऱ्यापैकी काय व्हायचं की पोस्ट सर्जिकल किंवा पोस्ट हॉस्पिटल जी केअर असते त्याला प्रोलॉंग्ड थांबायला लागायचं आणि त्याच्यामुळे त्यांचा खर्च पण खूप व्हायचा.
बरोबर.
पण पुढची जी केअर आहे 8-10 दिवस तरी पण पेशंट्सला थांबायला लागायचं. मग का नाही ही सेवा आपण पोस्ट हॉस्पिटल किंवा पोस्ट सर्जिकल सेवा घरीच करावी. मग त्यानुसार मग ती संकल्पना जनजागृत झाली.
संकल्पना कळली आणि तुमचा त्यामागचा विचारही कळला, पण स्वस्थायूच्या द्वारे तुम्ही काय काय सर्व्हिसेस देता?
या लोकांसाठी जी सपोर्ट सिस्टीम जी आम्ही चालू केली लास्ट आता जवळपास 2016पासून आम्ही याच्यात कार्यरत आहोत.
बर.
तर स्वस्थायू हेल्थ ॲट होम ही संस्था जी चालू केली या एकाच उद्दिष्टाने की घरी पोस्ट सर्जिकल किंवा पोस्ट हॉस्पिटलायझेशन असणं, म्हणजे हॉस्पिटलसारखीच जी सेवा आहे प्रॉपर जी तुम्हाला नर्स देणार आहे तीच नर्सची सेवा तुम्ही घरी इन्कल्केट करू शकता, म्हणजे घरी आपण चालू करू शकतो. कॅरी फॉरवर्ड आम्ही तिथे केलं घरी.
म्हणजे त्यामुळे हॉस्पिटलचा खर्च वाचेल.
एक्झॅक्ट, खर्चही वाचलं आणि मेनली पेशंटला घरचं फिलिंग मिळतं ना.
बरोबर.
हॉस्पिटल आणि घरी मोठा फरक पडतो.
पण आता बोलताना श्रीकांत सर असं जाणवलं की तुमच्या स्टाफ मेंबर्समध्ये सुशिक्षित नर्सेस लागतात का? म्हणजे मेल नर्सेस, फिमेल नर्सेस, कशा प्रकारचे स्टाफ मेंबर्स लागतात, हा एक प्रश्न.
बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
आणि त्याच्या जोडीने पण नाशिककरांना स्पेसिफिकली काय उपयोग होतो या सर्व्हिसेसचा?
त्याच्यामध्ये डेफिनेटली ट्रेन्ड नर्सेस लागतात आणि काही पॅरामेडिकल स्टाफ पण लागतो, जो थोडंसं इंजेक्शन, कोणाला फक्त इन्सुलिन द्यायचं असतं, तो पण स्टाफ लागतो.
ओके.
म्हणजे दोन्ही प्रकार फर्स्ट एड करणार, ते त्यानुसार आम्ही ट्रेनिंग घेतो सर.
आमच्या साध्या माणसांच्या भाषेत फर्स्ट एड, <laughs> बेसिक गोष्टी कळतात.
तो I think हा हेल्थकेअर इंडस्ट्री खूप चांगला बूम घेऊ शकतो. तर स्किल्स वर्कवर तुम्ही काम केलं, तुमचं नॉलेज अपग्रेड करत गेलं, पेशन्स फार महत्त्वाचे आहे या इंडस्ट्रीमध्ये आणि intention to do right thing. म्हणजे कोणी आलं तर त्याला एक चांगल्या त्याचं चांगलं काय करायचं या उद्दिष्टाने, तर आपला पैसा मिळणारच आहे. ते म्हणतात की if you care more about people, you will be definitely taken care. तर तसंच आहे ते. <laughs> Thing.
Numbers फक्त पैशातच असत नाही, तर आशीर्वादांमध्ये आणि शुभेच्छांमध्येही असतात.
अगदी बरोबर, अगदी अगदी बरोबर.
तर आमच्याकडून स्वस्थायूसाठी आणि तुमच्यासाठी, गायत्रीसाठी खूप शुभेच्छा आणि अनेक पेशंट्सना आणि त्यांच्या कुटुंबियांना तुमच्या सेवेचा लाभ मिळत राहो.
Thank you very much. नक्कीच, thank you very much. तुम्ही आलात, thank you very much for.
Thank you. आज आपल्याला भेटायला येत आहेत doctor Yuvraj Mahajan, Mahajan piles care multi speciality क्लिनिकचे director. Doctor, आमच्या वाईब्स मीडियाच्या पॉवर प्लेअरमध्ये तुमचं मनापासून स्वागत करण्याआधी मला फक्त हे नंबर्स सांगू देत आमच्या ऑडियन्ससाठी. तुम्ही 2000पेक्षा जास्त लेझर सर्जरीज केल्यात, 500पेक्षा जास्त स्टेपलर सर्जरीज केल्यात आणि 1000पेक्षा जास्त कॉम्प्लेक्स फिस्टुला सर्जरीज सक्सेसफुली पूर्ण केलेल्या आहेत. तुमचा डॉक्टर होण्याचा प्रवास कसा होता? तुम्ही मूळचे नाशिकचेच आहात का?
हो, मी मूळचा नाशिकचाच. बेसिकली लहानपणापासून घरामध्ये वातावरण हे वैद्यकीयच होतं. वडील वैद्यकला डॉक्टर आहेत.
बर.
मोठा जेव्हा होत गेलो तेव्हा भाऊसुद्धा मेडिकललाच गेला, त्याच्यामुळे अजून इन्स्पिरेशन भेटलं आणि अजून वेगळं दुसरीकडे जाण्याचा काही चान्सच नव्हता. घरात सगळं वातावरण तेच असल्या कारणाने दुसरं डोक्यात कधीच काय येत नव्हतं की इंजिनिअरिंग ट्राय करू की काय. आणि लहानपणापासून तोच इंटरेस्ट असल्या कारणाने मग मेडिकल फील्डमध्येच आलो. मेडिकल फील्डमध्ये गेल्यानंतर जेव्हा PG करायची वेळ आली तेव्हा सर्जरीमध्ये PG केली आणि त्यानंतर की लाईफस्टाईलकडे बघून आणि आजकाल ज्या आजारांचं सगळ्यात जास्त स्वरूप आपल्याला दिसतं आहे त्या याच्यात आपण स्पेशलायझेशन करू म्हणून डिप्लोमा इन प्रोक्टॉलॉजीचा कोर्स केला आणि नाशकात 2008.
तुम्ही आता बोलता बोलता प्रोक्टॉलॉजी म्हणालात डॉक्टर, मी तुम्हाला मध्येच थांबवते. मला हा ओळखीचा वाटत नाहीये शब्द. प्रोक्टॉलॉजी म्हणजे काय?
प्रोक्टोलॉजी म्हणजे बेसिकली जो डॉक्टर जो फक्त गुदगत आजारांवरती काम करतो, basically fissure, fistulas, piles, pilonidal sinus ह्या आजारांवरती जे स्पेसिफिक काम करतात. जसं आपण कार्डियाक सर्जरीसाठी कार्डिओलॉजिस्टकडे जातो, तुम्ही एकच गोष्ट कंटिन्यूस करत असलात की तुम्ही त्या गोष्टीत प्रावीण्य उपलब्ध होतात. सेम त्याच पद्धतीने हे प्रोक्टॉलॉजी ब्रांच अशीही डेव्हलप झाली आहे.
तुम्ही उत्तर महाराष्ट्रामध्ये STARR surgery करणारे पहिले सर्जन आहात.
बरोबर.
तर मला हे विचारायचं आहे की STARR म्हणजे काय, हे स्टार म्हणजे काय?
बेसिकली स्टार जी सर्जरी आहे ही कॉन्स्टिपेशनसाठी केली जाते. त्याचा लॉंग फॉर्म असा आहे, stapler transanal rectal recession. Constipation हा आजार असतो म्हणजे मलबद्धता. त्यामुळे पेशंट्सला काय होतं, लॅक्झिटिव्ह घ्यावे लागतात किंवा बऱ्याच वेळेस क्रॉनिक कॉन्स्टिपेशनमध्ये कधी कधी पेशंटला बूट टाकून मल काढावं लागतं आणि हे रोज करणं त्याला खूप त्रासदायक, कंटिन्यू त्या वाट बघणं आणि रोज मलत्याग करावा लागतो ही गोष्ट तेवढीच सत्य.
तुम्हाला असे पेशंट्स दररोज बघायला मिळत असतील ज्यांना या जनलज्जेतून जावं लागत असेल. अशा पेशंट्सशी तुम्ही कसा संवाद साधता, त्यांना कसं तुम्ही रिलॅक्स करता?
सगळ्यात पहिल्यांदा पेशंट्सला कम्फर्टेबल, एकदम बरोबर विचारलं तुम्ही. मुख्यतः फिमेल्स, लेडीज पेशंट जे असतात ना, त्यांना खूप हे आम्ही असे पेशंट्स बघितले की हजबंड्सला सुद्धा सांगू शकत नाहीत.
खरंच आहे.
मैत्रिणींमध्ये चर्चा करतात, मैत्रिणी कोणी काही सांगितलं, कोणती क्रीम असेल काय असेल ते देतात, ते यूज करतात आणि जेव्हा ते खूप उच्च शिगेला जातं तेव्हा मग नवऱ्याला सांगतात, मग नवरा म्हणतो आधी का नाही सांगितलं. आणि मग 4 ते 5 वर्षांच्या हिस्ट्रीमध्ये मग आमच्याकडे येतात, मग तेव्हा सर्जरीशिवाय दुसरा पर्याय नसतो.
या क्षेत्रात दिली जाणारी औषधं खूप महाग असतात का डॉक्टर? की त्याच्यावर म्हणजे अनेक गैरसमज आहेत, म्हणून मी तुम्हाला विचारते की गुदद्वाराच्या या आजारांकडे मोकळेपणाने बघायला पाहिजे, पण त्यात त्यात माणसाला किती पैसे गुंतवावे लागतात, किती घाबरावं या सगळ्या आजारांना आम्ही?
त्याकरता मी 8 वर्षाच्या माझ्या अनुभवानुसार माझी स्वतःची काही हर्बल मेडिसिन्स तयार केलेली आहेत, ज्यांची कॉस्ट आपण एकदम सर्वसामान्यांना परवडेल अशा पद्धतीनेच ठेवलेली आहे.
Thank you doctor. Me vibes मीडियाच्या आमच्या पॉवर प्लेयर्समध्ये तुम्ही आलात, वेळ काढून आलात, यासाठी तुमचे आभार मानते. तुम्ही जे काम हातात घेतलेलं आहे, जास्तीत जास्त माणसांना या आजारांबद्दल सजग करणं आणि तो त्रास न होऊ देणं, या कामामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त यश मिळू दे अशा आम्ही शुभेच्छा देतो. Thank you doctor. आज आपल्याला भेटायला येत आहेत Vilas Mahajan, director, Dream Vision Classes. Vilas Mahajan sir म्हणजे असे चांगले 70ला पोचलेले एक गृहस्थ येतील, कारण इतकं ट्रस्टेड नाव आहे ड्रीम्स व्हिजन क्लासेसचं. पण माझ्यासमोर आलेत एक यंग आणि डॅशिंग आणि cool Vilas sir. Welcome Vilas.
Welcome ma'am.
तुझ्या पूर्ण यशाबद्दल आम्हाला प्रचंड अभिमान वाटतोय. आज हे एकदम ट्रेंडिंग नाव आहे नाशिकमध्ये.
हो.
आणि एस्टॅब्लिश्ड नाव आहे ड्रीम्स विजन क्लासेस.
येस,
याची सुरुवात अगदी छोटीशी झाली होती, ती कशी झाली होती आणि त्याबद्दल तू आम्हाला सांगू शकशील का?
नक्की. ड्रीम विजनची जी सुरुवात होती ना, ती अतिशय छोटीशी होती. म्हणजे सुरुवातीला आमच्याकडे फक्त 2 मुलं होती.
बर,
स्वप्न खूप मोठी होती तेव्हा, साधनाही कमी होती, जिद्द मात्र प्रचंड होती. बघता बघता 40 मुलांची 100 मुलांच्या बॅचेसमध्ये कन्व्हर्जन झालं.
ओके,
पण ज्यावेळेस 100 मुलांच्या बॅचेसचा रिझल्ट आला, त्या रिझल्टमध्ये खूप कमी मुलांना मार्क्स, म्हणजे खूप मुलं अशी होती की ज्यांना कमी मार्क्स मिळाले.
बर.
त्यावेळेस असं मनात कुठेतरी एक शंका क्रिएट झाली की आपण पॅरेंट्सला फसवत तर नाही आहोत. मग DV40 टीमने त्यानंतर डिसाईड केलं की आपण यापुढे जीही बॅच घेणार आहोत त्यामध्ये आपण खूप कमी मुलं घेणार, म्हणजे लिमिटेड स्टुडंट घेणार.
बर.
म्हणून आम्ही 2017-18मध्ये एक क्लासचा लोगो फॉर्म केला. त्या लोगोमध्ये एक वर्ड आहे DV40.
मी विचारणारच होते की DV40 म्हणजे काय?
Yes, DV means dream vision, तुम्हाला तुमच्या स्वप्नांकडे, ध्येयाकडे घेऊन जाणारी वाट. आणि 40 म्हणजे ओनली 40 स्टुडंट, म्हणजे आपण एका बॅचमध्ये फक्त आणि फक्त 40च मुलं घेणार.
बर,
आणि त्यासाठी मग आपण लोगोला एक टॅगलाईन दिली, you first, means first come first serve. यावेळेचा 2024 आणि 25चा जो आमचा रिझल्ट आहे, तर 40 मुलांमध्ये 30पेक्षा जास्त मुलांनी अबोव्ह 85 पर्सेंटाईलचा रिझल्ट आणला आहे.
फॅन्टॅस्टिक. तर पर्सनल कोचिंग म्हणजे काय आणि त्याचा तुमच्या स्टुडंट्सना कसा फायदा होतो?
डेफिनेटली मॅम, पर्सनल कोचिंगचा मुलांना खूप बेनिफिट होतो. नंतर प्रत्येक मुलाचा IQ level हा वेगवेगळा असतो, तर अशा प्रत्येक टाईपचा मुलगा आपल्याकडे ड्रीम विजनमध्ये शिक्षण घेत असतो.
तर हे इतकं कौतुक जे सगळ्या विद्यार्थ्यांचं चालू आहे त्याच्या मागे शिक्षकांची मेहनत आहे, तुझी आणि तुझ्या टीमची मेहनत आहे, तर याबद्दल आम्हाला सांगशील का?
आणि consistency, regular study, positive thinking, तर मी करू शकतो हा आत्मविश्वास. म्हणजे समजा एखाद्या मुलाचा PCM group असेल किंवा PCB group असेल, तर डेली 3 सब्जेक्टचे किती MCQ झालेत? 15 MCQ. एका महिन्याचे किती MCQ झालेत? 450 MCQ. पूर्ण वर्षभराचे किती MCQ झालेत? 5400 MCQ. आणि पूर्ण कंप्लीट 2 वर्ष मुलगा ज्यावेळेस प्रिपरेशन करतो तर टोटल MCQ किती झाले? 10,800 MCQ. म्हणजे एक बेसिक टेक्निक आहे, ही टेक्निक अप्लाय करून मुलं 10,000पेक्षा जास्त MCQ solve करतात. अशा नंबर ऑफ टेक्निक्स आम्ही मुलांना सांगत असतो. आणि दरवर्षी म्हणजे 2 वर्षामध्ये मुलं आमच्याकडनं 50,000पेक्षा जास्त MCQ solve करून घेतो आम्ही मुलांकडनं.
बर.
विराट कोहलीला एक ट्रॉफी जिंकण्यासाठी 18 वर्ष लागले, पण आपण ऑब्झर्व केलं का 18 वर्षे तो एका टीमसोबत लॉयल होता. तर मी मुलांना हेच सांगतो की तुम्ही पण 2 वर्ष तुमच्या स्टडीसोबत लॉयल राहा, 100% तुम्हाला सक्सेस मिळणार म्हणजे मिळणार.
तर ड्रीम व्हिजनमध्ये ज्यावेळेस आम्ही मुलांना शिकवतो किंवा एखाद्या एक्झामचं प्रिपरेशन करून घेतो, तर त्यावेळेस आम्ही त्यांना मानसिकदृष्ट्या पूर्णपणे प्रिपेअर करून घेतो. हीच आज आमची ड्रीम व्हिजन क्लासेसची खासियत आहे, म्हणजेच USP आहे.
वंडरफुल. मला वाटतं ड्रीम विजनला आता 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
येस, नक्की.
तर congratulations on the first decade. आणि येणारी कितीतरी दशकं तुमच्या क्लासेसमध्ये येणारे विद्यार्थी हे फक्त मेरिटमध्ये न झळकता त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यांमध्येही आनंद मिळवत आणि आत्मविश्वासानं आणि आनंदानं वाटचाल करत, याच आमच्या शुभेच्छा आहेत.
Thank you.
आज आपल्याला भेटायला येणार आहेत महेंद्र शेवाळे. ते फाउंडर आणि डिरेक्टर आहेत IDT एज्युकेशन्सचे. नमस्कार महेंद्र.
नमस्कार मॅडम.
वाईब मीडियाच्या पॉवर प्लेयर्समध्ये तुमचं मनापासून स्वागत. IDT एज्युकेशन्सबद्दल आम्ही ऐकलं, 2015मध्ये याची स्थापना झाली. तर सगळ्यात आधी मला IDTचा फुल फॉर्म जाणून घ्यायचा आहे.
IDT म्हणजे Institute of Design and Technology, जे एक इंटेरियर डिझाईन आणि फॅशन डिझाईनचं एज्युकेशन हब आहे.
पण प्रवासाची सुरुवात कशी झाली? म्हणजे तुमचा कल कसा होता?
येस.
मित्रमंडळी त्या समविचारी होती की कोणी यातले शिक्षक असे भेटले की ज्यांनी प्रेरणा दिली?
एक 14 विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही याची सुरुवात केली एक छोट्याशा कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये आणि विद्यार्थ्यांना घेऊन पुढे जाता जाता आमच्या लक्षात आलं की गव्हर्नमेंट पण स्किल एज्युकेशनला त्या लेवलचं प्राधान्य देत आहे.
बर. तुमच्या एज्युकेशन सेंटरतर्फे काय काय दिलं जातं, काय प्रकारचं शिक्षण दिलं जातं?
येस. मी जसं आधीच म्हटलं मॅडम, पारंपरिक शिक्षण पद्धत म्हणजे काय होतं, तर विद्यार्थ्याला असं वाटायचं की स्कूल कॉलेजमध्ये गेलं की थेरी बुक्स असतात, मग लेसन 1 होणार, लेसन 2 होणार आणि ते पुस्तक संपवायचं आपल्याला वर्षभरात.
हां हां
आम्ही आमच्या करिक्युलममध्ये, सिलेबसमध्ये हे खूप मोठं मॉडिफिकेशन आणलं की विद्यार्थ्याला आम्ही प्रॅक्टिकल ओरिएंटेडवरती जास्तीत जास्त भर दिला, ज्यात आमच्याकडे industry visits, seminar, market survey, international exposures, मोठ्या लेवलचे नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे फॅशन शोज, आमचे विद्यार्थी दिल्ली, गोवा अशा ठिकाणी जाऊन तिथे काम करतात.
ओके,
रिसेंट 2 दिवसापूर्वी नाशिकला रॅडिसन येथे आमचा एक खूप मोठ्या लेवलचा प्रोग्राम पार झाला, जिथे 7 ते 8 जिल्ह्यातल्या फॅशन डिझाईनच्या विद्यार्थ्यांना आम्ही एक मोठा फॅशन शो ऑर्गनाईज करून दिला. आमचं ऑर्गनायझेशन पण मॉडिफाईड असावं म्हणून आम्ही एक दिल्लीचं ऑर्गनायझेशन आहे NBVT board, त्यांच्यासोबत कोलॅबोरेशन केलं. आम्ही इटली मिलानची एक संस्था आहे, त्या इटली मिलानच्या संस्थेसोबत आम्ही टायअप केला, कारण नुसतं विद्यार्थी ग्रो नाही झाला पाहिजे, आधी ऑर्गनायझेशन ग्रो झाली पाहिजे आणि ऑर्गनायझेशन ग्रोथ नंतर विद्यार्थ्याची ग्रोथ होती.
बरोबर आहे.
हे सगळे मॉडिफिकेशन्स केल्यामुळे आम्ही कदाचित बाकीच्यांपेक्षा वेगळे आहोत असा पालकांचा आमच्याकडे बघायचा दृष्टिकोन आहे.
आणि आपल्याला अभिमान वाटेल असं सुद्धा काम ती मुलं करत राहतात.
करतात. येस.
महेंद्र, आजवरच्या प्रवासात तुम्हाला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, ग्लोबल लीडरशिप अवॉर्ड मिळालेलं आहे.
येस.
अशा पुरस्कारांचं धनी होताना त्याचं काय समाधान असतं आणि हे पुरस्कार आपल्या वाटचालीत किती महत्त्वाचे ठरतात?
येस मॅडम, पुरस्कार मिळणं म्हणजे माझ्या दृष्टी एक जबाबदारी मिळाल्यासारखं आहे. ज्यावेळेस आपल्याला कुठेतरी एखादा पुरस्कार भेटतो, अवॉर्ड भेटतो, याचा अर्थ आपल्यावरती खूप मोठी जबाबदारी ॲड ऑन होत असते. <laughs> आणि नक्कीच कोणीतरी अप्रिशिएट केलं म्हणजे येणाऱ्या पुढच्या काळात आपल्याला याच्या वरच्या लेवलचं काहीतरी काम करायचं आहे. आणि पुरस्कार मिळत जाताना मी खरंच थँकफुल दरवेळेस होतो माझ्या टीममुळे, की जरी ॲज अ डायरेक्टर मी तो पुरस्कार स्वीकारतो, पण ह्या सगळ्यांना घडवताना जी माझी टीम मागे काम करत असते, जे पालक, जे विद्यार्थी काम करत असतात, म्हणून त्याची दखल कुठेतरी पुरस्कारांच्या माध्यमातून घेतली जाते. पण पुरस्कार हा एक ओझं बनून आपल्यासोबत ऑलवेज कॅरी करावा लागतो, कारण पुढे आपल्याला त्याच्याही वरच्या लेवलचं काम द्यायचंय, त्याच्या वरच्या लेवलचे आउटपुट्स आपल्या विद्यार्थ्यांना द्यायचे, पालकांना द्यायचे, मग खऱ्या अर्थी तो पुरस्कार सार्थकी लागल्यासारखा होतो.
बरोबर. आणि IDT educations Nashik, Malegaon, Jalgaon इथपर्यंत सीमित न राहता खूप मोठी झेप घेऊ शकावं, जेणेकरून आमच्या सिनेमात कदाचित तुझे विद्यार्थी सेट डिझाईन करू शकतील किंवा माझ्या कॉस्ट्युम डिझायनिंगसाठी तुझी मुलं येऊ शकतील.
खूप खूप thank you madam त्याच्यासाठी. नक्की मॅडम, येस, नक्कीच
मी तुझ्या विद्यार्थ्यांना भेटायला खूप उत्सुक आहे.
नक्कीच.
आमच्या वेव्ज मीडियाच्या या कार्यक्रमात तू आलास यासाठी मी तुझे मनापासून आभार मानते Mahendra.
खूप खूप thank you madam, धन्यवाद.
Thank you.
Thank you so much.
आज आपल्या बरोबर आहेत सचिन ठोके सर, जे अभिनव इन्फोटेक लग्न सोहळा प्रायव्हेट लिमिटेड आणि हॉटेल the infinity इनचे डिरेक्टर आहेत. नमस्कार सचिन सर, आमच्या पॉवर प्लेयर्समध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सोनाली मॅम.
अनेक मोठ्या शहरांमध्ये तुम्ही काम केलेलं आहे. सचिन सर, आपण नोकरी जेव्हा करत असतो तेव्हा त्याच्यामध्ये एक सुरक्षितता असते.
हं, हं.
आपल्याला खात्री असते की आपल्याला अमुक एक पगार मिळणार, तो ठराविक तारखेला मिळणार. आपण सगळेजण मध्यम वर्गातनं आलेलो आहोत, कुणीच याला आक्षेप नाही घेणार.
बरोबर.
अशा परिस्थितीत इतकी मोठी रिस्क घेण्याचं धाडस तुम्ही कसं दाखवलं?
रिस्क तर प्रत्येक व्यवसायामध्ये आहे आणि नोकरीमध्ये जितकी सेफ्टी आणि सिक्युरिटी आहे ती फक्त वाटते जो दूर दृष्टिकोन ठेवून जो आयुष्य जगतो. आणि माझा जन्म तर एक ग्रामीणमध्येच झाला. ज्यावेळेस खऱ्या अर्थाने माझ्यासारखा माणूस विचार करतो की आपण आपलं घर सोडलं, त्याच केसमध्ये आपण मोठी रिस्क घेतली आणि गावात एज्युकेशन घेतलं. बाकी त्याच्यानंतरचं माझं एज्युकेशन हॉस्टेलमध्ये झालं.
बर,
तर इंडिपेंडंट लाईफ की कुणावरती आपण डिपेंड असावा. मी ज्याच्याकडे नोकरीला आहे तरी मी कोणावरती तरी डिपेंड आहे. आणि हा एक माणसामध्ये असणारा गैरसमज आहे मराठी माणसामध्ये.
खूपच चौकटी बाहेरचा विचार आहे आणि मला असं वाटतं की ग्रॅज्युएशन पूर्ण करून स्वतःचं काहीतरी करू बघणाऱ्या अनेक तरुणांसाठी हा दिशादर्शक विचार आहे की नोकरी म्हणजेच ध्येयप्राप्ती नाही.
हो, राईट.
लग्न सोहळा या नावाची कंपनी तुमची आहे. लग्न म्हणजेच माणसांच्या नात्यांच्या गाठी.
राईट.
तुम्ही आयुष्यात नाती किती मानता, मैत्रीला किती महत्त्व देता?
खूप, कारण आजही मी इथपर्यंत माणूस पोचतो, बट आपल्या आयुष्यात आपल्याला कुणी सपोर्टर जर नसेल, कुठली नाते नसतील, तर कदाचित त्याची व्हॅल्यू कमी होऊन जाते आणि ते इम्पॉर्टन्स आहेच.
अभिनव इन्फोटेक ते इन्फिनिटी, क्षितिजापर्यंत स्वप्न कशी काय पाहिलीत?
हो.
कारण हे दोन पूर्ण भिन्न व्यवसाय आहेत.
सर्वात प्रथम मी असं सांगेल की लोक कॉम्पिटिटर किंवा कॉम्पिटिशन्स ह्या अँगलनी बिझनेसकडं बघतात. माझा स्वतःवरती असणारा आत्मविश्वास मला सांगतो की मी कॉम्पिटिशन्स किंवा कॉम्पिटिटरकडं कधीच नाही बघितलं. मी माझ्याबरोबर कॉम्पिटिशन खेळलो की जर कालपर्यंत मी जे ठरवलेलं जर ते आत्ता कंप्लीट झालं आहे, तर then माझं नेक्स्ट टार्गेट काय असायला पाहिजे, बरोबर. मी कॉम्पिटिटरला कॉम्पिटिट न करता मी माझ्याशीच कॉम्पिटिशन केली की मागच्या 5 वर्षात मी काय केलं, मी ॲज अ नोकरी म्हणून 15 वर्ष इंडस्ट्रीला दिले आणि जे उरलेल्या 5-7 वर्षात मी स्वतःबरोबर कॉम्पिटिशन केली आणि कम्प्लिटली एक बिझनेसचं नॉलेज आणि जो इतर कंपन्यांमध्ये काम करताना जो माझा अनुभव होता त्याच्यामध्ये रिस्क तर प्रत्येक बिझनेसमध्ये, बट जर डायव्हर्सिफाईड रिस्क जर असेल तर तो विनर असतो.
तुम्ही काय सांगू इच्छिता ते जर एखाद्या नव्या नात्यामध्ये जात असतील, लग्न करू इच्छित असतील किंवा लग्नाकडे बघायचंच नाही असं म्हणत असतील, तर अनुभव तुमचा अनेक क्षेत्रांमधला अनुभव काय सांगतो त्यांना?
लग्न या कन्सेप्टकडं किंवा ही आपल्यासाठी असणारी जबाबदारी आहे हे असं ज्यांना वाटतंय आणि त्या स्टेपमध्ये जे जाणार आहेत त्यांना सर्वांना माझी एक विनंती आहे, मुलगा मुलगी यांचं जे सोशल मीडियावरचं जे आहे सध्याचं प्रेझेन्स, तो खूप एक क्रिटिकल सब्जेक्ट आहे.
बरोबर.
अगदी मुलं स्कूल, कॉलेज, नंतर जॉब, याच्यामध्ये त्यांचा जो पास्ट आहे तो फ्युचरमध्ये येतो लग्नानंतर आणि सोशल मीडिया आहे सर्व स्टोअर करतं.
इतकी सकारात्मकता, लीडरशिपवर विश्वास आणि टीमवर्कवर विश्वास असणारा जर लीडर आणि डिरेक्टर असेल तर हॉटेल काय, लग्न सोहळा काय, कुठलंही क्षेत्र गाजवूनच सोडणार. सचिनजी, तुम्ही इथे आलात आमच्या वाईब मीडियाच्या कार्यक्रमासाठी, याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार मानतो आणि तुमच्या हातून अनेक ऋणानुबंध जुळले जावेत अशी शुभेच्छाही व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.